होती बाटल दोन अडीचशे तीनशे रुपये भेटल म्हणून मी कधीच आम्ही येतच नाही, पण ते महाराष्ट्र मोर्चा आला म्हणून तेवढं काम मी केली. काम करते जावं मला पैसे येते म्हणून माझ्या पोरांना मी चांगलं शिक्षण दिलं, चांगलं वळण दिलं,
पण अस्थमा होता म्हणून मी सोडलं मध्येच. तर आता मी जॉब शोधते.
पण जात होते कामाला.
माझ्या आईपप्पांनी मला महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकवलं.
बँक बॅलन्स नाही मॅडम, मी कुठनं आता पाच पोराचं पोट जागाय जगवायचं म्हणलं काय जमा करायचं आणि काय काय.
मुंबई ही स्वप्नांची नगरी मानली जाते. इथे असंख्य लोक येतात आणि आपली स्वप्न आहे ती पूर्ण करण्यासाठी दररोज धडपडत असतात. अगदी काल परवाचंच आपण उदाहरण पाहिलं तर मराठा आंदोलन करते हे मराठवाड्यामधून थेट मुंबईमध्ये आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आले होते. त्यांची मागणी पूर्णही झाली, जी आरही निघाला. मात्र या संपूर्ण जे आहे पसारामध्ये अनेक जे आहे जेवणाचे पदार्थ या संपूर्ण मुंबईमध्ये मराठा आंदोलनकर्त्यांकडून वाटले जात होते. असंख्य पाण्याच्या बॉटल्सही होत्या आणि त्याचा ढिगारा जो आहे बॉटलचा प्रचंड मोठ्या प्रमाणात जमा झाला होता. आणि याच बॉटल वेचताना एक कुटुंबीय, एक महिला आपल्याला दिसली. त्याचा मागोवा आपण घेतला की नेमकं या बॉटल जमा केल्यानंतर या बॉटलचं नेमकं करणार तरी काय आहे किंवा या बॉटल्स का वेचल्या जात आहेत असा प्रश्न देखील त्यावेळेस जो आहे आम्हाला पडलेला होता. मात्र त्यानंतर आम्ही जेव्हा या संपूर्ण जे आहे प्रकरणाचा किंवा या घडामोडींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस एक महत्त्वपूर्ण अशी गोष्ट आहे ती आमच्या निदर्शनास आली. हा संपूर्ण जो आहे छत्रपती शिवाजी महाराज स्थानकाचा परिसर आहे. याच ठिकाणी मुंबई महानगरपालिका आहे. दररोज असंख्य लोकांचा राबता या ठिकाणी असतो आणि याच फुटपाथवर एक कुटुंबीय राहतं. त्यांना मुली आहेत, मुलं आहेत, ते देखील चांगल्या प्रकारे शिक्षण घेतात. मात्र त्यांचं घर घेण्याचं स्वप्न आहे ते अद्यापही पूर्ण झालेलं नाहीये. इथे फुटपाथवरच राहूनच ते आपला उदरनिर्वाह करतात आणि ज्या पाण्याच्या बॉटल्स आहेत त्या वेचून, त्या विकून ते देखील पैसा कमवतात. नेमकं त्यांची मागणी काय आहे किंवा कशा प्रकारे किंवा केव्हा ते मुंबईत आले या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण त्या कुटुंबियांकडूनच जाणून घेऊया. आपण काल पाहिलं तर तुमचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तुम्ही जो कचरा आहे, ज्या बॉटल्स आहेत त्या वेचताना पाहायला मिळत आहेत. नेमकं त्या बॉटल्स वेचल्यानंतर तुम्ही काय करणार होतात किंवा ते कशा प्रकारे जे आहे विकणार होतात, काय नेमकं तुमचं?
काय मॅडम, आमची गरीब परिस्थिती आहे, आम्हाला कुठं आधार नाही, काय आम्हाला काय म्हणतात नोकऱ्या नाही. गरीब माणूस काय करणारच काय, पोराबाळासाठी तर करणार मॅडम. काय पोट जगवायसाठी वीस रुपये किलो होती बाटल, दोन अडीचशे तीनशे रुपये भेटल म्हणून मी कधीच आम्ही येचत नाही, पण ते महाराष्ट्र मोर्चा आला म्हणून तेवढं काम मी केली आणि ते करावं लागतंय आपल्याला. कसं आहे, जेव्हा काम करणार तेव्हा पैसे भेटणार मॅडम, असं आहे.
नक्कीच आपण थोडं या मागे पाहिलं यांच्या तर त्यांचा संसार हा इथेच आपल्याला पाहायला मिळतोय.
सामान
त्यांना मुली आहेत, तरुण मुलं आहेत, ते याच फुटपाथवर राहत आहेत. त्यामुळे अतिशय जी आहे विदारक अशी परिस्थिती आहे, त्यांची हालाकीची परिस्थिती आहे. मात्र मुलं मुली चांगल्या प्रकारे त्यांना त्यांनी शिक्षण दिलेलं आहे. असं असूनही त्यांना घरही मिळत नाहीये भाड्याने राहायला, ही त्यांची खंत त्यांनी व्यक्त करून दाखवलेली आहे. याबद्दल देखील आपण त्यांना विचारूया. तुम्ही जेव्हा आपण बोललो की नेमकं तुम्ही काय करता, कशा प्रकारे उदरनिर्वाह करता, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की तुम्ही घर घेण्यासाठी धडपड करताय. नेमकं काय आहे, घर का नाही मिळत तुम्हाला?
ते कसं आहे मॅडम, राहुल नार्वेकरला पेपर दिले, वाड आपीला पेपर दिले, पण तो वाड आपीवाला बोलतो की तुमचं काय आहे ते जुना पुरावा घेऊन या, मतलब दोन हजार नाईन्टी फायचा असं कसं पुरावा घेऊन या. आता त्यावेळी बाप दादा आपले आई वडील मरून गेले, त्यावेळी कुठं होता पुरावा? आता आता सगळं डॉक्युमेंट निघालं, आधार कार्ड, राशन कार्ड. हा मॅडम, तरी पण आता ज्याला घर नाही गोरगरीब लोकांना, ते काय करणार लोक मॅडम सांगा? एवढे एवढे पोरं फुटपाथवर राहून शिक्षण करतात, त्याच्यासाठी काय फायदा नाही, काय उपयोग नाही करत सरकार. आम्हाला गोरगरीबाला बघत नाही मॅडम. आम्ही वोटिंग करून पण काय फायदा आहे? हा, राशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, सगळं डॉक्युमेंट माझ्याकडे आहे मॅडम. असं नाही का नाही. पोरांची इथं कामाच्या जगाची जन्म सर्टिफिकेट पण आहे मला, सगळं आहे मॅडम. मी जेव्हा काम करते तेव्हा मला पैसे येते, म्हणून माझ्या पोरांना मी चांगलं शिक्षण दिलं, चांगलं वळण दिलं मॅडम.
एकूण तुम्हाला किती मुलं आहेत, तुमचा नवरा काय काम करतो, त्याबद्दल काय सांगाल, तुमच्या कुटुंबियांबद्दल काय सांगाल,
मला हा माझी तीन लेक आहे आणि दोन पोरं आहे मला. पण सगळे पोरांना मी शिक्षणाला पाठवते. माझी एक हालत असं गेली तर गेली, मी एवढं वनवास काढलं या काळेमध्ये, पण पुढं जाऊन माझ्या पोरा बाळांचं चांगलं व्हावं, सरकारला माझी विनंती आहे की मला एक घर हवे.
तुमच्या मुलांबद्दल सांगा, नेमकी काय करतात तुमची मुलं, कितीपर्यंत शिक्षण घेतलंय त्यांनी?
मोठी मुलगी आता बारावीला आहे, बारावी केली आहे, दोन पेपर कमी आहे त्याच्यामध्ये. आणि त्यांनी नर्सिंग कोर्स शिकली आहे, क्लिनिकमध्ये काम पण केली त्यांनी चार महिना सात हजार रुपये मध्ये. कारण काय आहे, ते ठाण्याला लांब पडते म्हणून मी पाठवलं नाही, थोडा अस्थमाचा त्रास होता त्याच्यामुळे मी पाठवलं नाही. ठाण्याला यायला लय गर्दी असते दिव्याला, तिथं काय कम जादा झालं अजून जरा तकलीफ आहे ना, म्हणून नाही पाठवलं. इथं कुठं मी काम सोडली तर ते माणसं मला म्हणले की आम्ही तुम्हाला सांगताव, नंबर पण दिला.
असं म्हणले मॅडम. मोठी मुलगी. आणि दुसरी मुलगी आहे बारावी पास आहे. आता इल्सनला जाते कॉलेजला, सकाळी साडे दहा वाजताला जाते, त्या तीन वाजता घरी येते.
तेरावीला.
आणि मम्मा दा इथं जातो सिद्धार्थमध्ये, बारावीला आहे. आणि महबूब लोढारी स्कूलला जातो, पाचवीमध्ये आहे. शबनम तर तिकडे जाते शारदा सदनात, दहावीला आहे मुलगी माझी.
नक्कीच तुमचे मुलं मुली चांगल्या प्रकारे शिक्षण घेत आहेत. तुम्हाला त्यांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी देखील खूप कष्ट करावे लागत असतील, त्याबद्दल काय?
करते मॅडम मी कष्ट, पहिल्यापासून करते, असं नाही का नाही. आम्हाला इथं लय त्रास झाले रोडावर, म्युन्सिपाल्टी राहू दिले नाही, इथं पोलीस लोक राहू दिले नाही. आम्ही नगरसेवककडे जाऊ जाऊन मदत मागू मागून आतापर्यंत इथंच आहे मॅडम. काय करणार मॅडम सांग.
तुमचा नवरा काय करतो?
हा, त्याला जे जेव्हा काम लागतं ना मॅडम तेव्हा तो जातो कामाला. काय करणार.
मुंबईमध्ये तुम्ही कधी आले? तुमचे आई वडील आले किंवा तुम्ही आले?
हा, माझे आई बापा सगळे परिवारच माझा मुंबईचाच आहे. आम्ही अजून कुठे गेले नाही काय नाही मॅडम. त्या काळेमध्ये ते आपले राजीव गांधी साहेब वारले तेव्हा मी पंधरा वर्षाची होती, पंधरा या सोळा सतरा वर्षाची होती, एवढी आठवण नाही. त्यावेळी आम्ही तिकडं राहायचं मंत्रालयांच्या फुटपाथवर. त्यावेळी बस बंद झाली, सगळी बंबई बंद झाली, आपले साहेब वारले राजीव गांधी साहेब, एवढी मला आठवण आहे मॅडम.
अ, तरुण मुली आहेत तुमच्या,
आमचे लय फुटपाथ बदली झालं मॅडम, पण आम्हाला कोण घरदार दिले नाही.
तेच म्हणते तरुण मुली आहेत तुमच्या, भीती वाटते रात्रीच्या वेळेस असेल?
भीती वाटते मॅडम, एवढे एवढे लाकड घेऊन आम्ही झोपता, जाग जागेच राहते, झोपडं मारते ताडपत्री पावसामध्ये, आणि नंतर आम्हाला असं खुल्लं झोपावं लागतं, पाऊस नाही राहिला काय करणार.
नक्कीच आपण तुमच्या लहान मुलीशी बोलूया. काय सांगणार, काय नाव आहे तुझं?
हिना हिना
माझं नाव हिना खान आहे आणि माझी बारावी झाली आहे, पण दोन पेपर कमी आहे आणि माझं नर्सिंग पण झालं आहे, पण अस्थमा होता म्हणून मी सोडलं मध्येच. तर आता मी जॉब शोधते.
पण जात होते कामाला,
जात होते पण लांब आहे म्हणून आई पाठवत नाही.
अ, दिवसभर तू इथे असतेस, येणारे जाणारे असंख्य माणसं असतात, तर काय वाटतं एकंदरीत सगळं बघून, ही प- परिस्थिती पाहून?
ट्युशनला जाते. हा, ते तर आहे.
नाही म्हणजे बारा बारा वाजता मी जाते ट्युशनला आणि येते पाच वाजता, पाच साडेपाच पर्यंत.
तर असं वाटतं की चांगलं शिक्षण घेऊन आपण ही परिस्थिती बदलू शकू?
हा, म्हणजे जॉब पण शोधते की जर थोडंफार पैसे कमवून एक घर घ्यावं तर चांगलं असं. जॉब शोधते पण भेटत नाही जॉब.
अ, तू काय सांगणार, कितीपर्यंत तुझं शिक्षण झालेलं आहे, कोणत्या कॉलेजमध्ये आहे तू?
माझं नाव मोहम्मद खान आहे. मी आता सिद्धार्थ कॉलेजमध्ये शिकतोय बारावीमध्ये. आणि माझ्या आईपप्पांनी मला महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकवलं.
लोड
पहिली ते दहावीपर्यंत आणि कॉलेजला इथे सिद्धार्थ कॉलेज. मदत केले संस्थावाल्यांनी आम्हाला, फीज वगैरे.
आरती मॅडमने
आरती मॅडम एक आहे सोशल वर्कर, त्यांनी आम्हाला मदत केली.
कॉलेजची फी भरती, आतापर्यंत भरती.
अ, पण आपण पाहतोय की अ, तुझ्या आता आईने उल्लेख केला, घर घेण्याचं स्वप्न आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून तुम्ही अशा प्रकारे इथे राहताय, तर त्यामुळे कुठेतरी अ, एक असुरक्षितता वाटते की आपण रस्त्यावर राहतोय आणि आपल्या आपल्यामध्ये जे आहे आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, आता तो शिक्षण घेतोय, चांगलं शिक्षण घेऊन आपण पुढे जाऊ, असं मनामध्ये कुठे आहे?
आहे ना, म्हणजे काय ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं आहे, म्हणजे चांगला जॉब बघायचा आहे असं.
अ, कालपासून इथे अनेक मराठा आंदोलन करते होते, त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या, असं वाटतं की घर घेण्याचं स्वप्न देखील तुझं हे मुंबईमध्येच पूर्ण व्हावं?
हा, असं वाटलं की होईल घर.
अ, तुम्ही काय सांगणार? एकंदरीत अनेक असंख्य लोक मुंबईमध्ये आले होते, अनेक लोक रोज ये जा करतात मुंबईमध्ये, प्रत्येकाचं स्वप्न असतं, तुमचं स्वप्न अजूनही तसंच आहे, पूर्ण झालेलं नाही?
ते कसं आहे मॅडम, माझं हा नाही, माझं स्वप्न पूर्ण झालंच नाही मॅडम. मी काय करू? जेवढं आम्हाला मदत करणार तेवढं आम्ही आशीर्वाद देणार, काय करणार आहे. पण ते कसं आहे मालूम मॅडम, आम्ही तर आता हे जागा सोडून जाणार नाही.
अ, का
आम्ही पहिल्यापासून या जागेवर वनवास खातो, आता पण खातो. आपलं कसं आहे, सगळे बी एम सीवाले कोली लोक पण आम्हाला ओळखतात, मावशी लय वर्षापासून राहते. तर आम्हाला जोपर्यंत सरकार काय घर देत नाही, मदत करत नाही, आम्ही हे जागा सोडणार नाही. कारण कसं आहे, माझ्या पोराबाळाचं शिक्षण इथंच आहे, मला घर घ्यायची पण ऐपत नाही. मग एवढी रक्कम कुठनं आणू मॅडम? तर डिपोजिट दहा हजार, पन्नास हजार, साठ हजार रुपये मुंबईमध्ये भाड्यानं.
हा, भाड्याने देखील घर घ्यायचं असेल तर त्यासाठी प्रयत्न केलेत का तुम्ही?
हा तसं आहे. नाही केलं, माझ्याकडे बँक बॅलन्स नाही मॅडम, मी कुठनं आता पाच पोराचं पोट जागाय जगवायचं म्हणलं, काय जमा करायचं आणि काय हे करायचं. त्या काळीला एक पैसे जमा होत होते. आता मोदी साहेब आल्यापासनं कोणाला काम लागतंय, कोणाचं काम सुटलं, सगळं हे झालं. पब्लिक लय गरीब झाली म्हणजे गरीबच आहे, आमच्यापासनं गरीब पब्लिक झाली.
तुम्ही दररोज काय काम करता मग? काल तर आम्ही तुम्हाला बॉटल गोळा करताना पाहिलं.
हे काय साबण तेल विकते ना मी मॅडम, दोन रुपयाला साबण, पाच रुपयाला शॅम्पू.
हम्म. त्यात ते पैसे पुरेसे पडतात तुम्हाला?
नाही साबण ते मला चाय पाणी निघते माझी. मतलब कसं आहे, साठ सत्तर रुपये येते, त्याच्यामध्ये पोरांचं रोज जातंय.
हम्म.
पोरं कधी कधी मिसळ पाव बीस नाश्ता करून जाते शाळेला. संध्याकाळी डाळ भातवाला एक सेट येतो. आता पंधरा वर्ष व्हायला आला तो सेट आता डाळ भात सगळ्या फुटपाथवाल्याला वाटतो. ते खाऊन आम्ही जगून इथं राहतो मॅडम. एवढं तरी आम्हाला सहारा आहे. तो सेठ लय जुना माणूस आहे.
सर्वात शेवटचा प्रश्न आहे, नेमकी तुमची सरकारकडे काय मागणी असणार, त्याबद्दल काय?
सरकारकडं मला एवढी मागणी आहे, माझ्या पोराबाळासाठी तरी घर द्यावं. पोराने आतापर्यंत शिक्षण सोडलं नाही, शिक्षण चालू आहे. पोरांची इच्छा आहे अजून पुढं शिकायची, काय बनायची.
आणि मी जोपर्यंत मॅडम माझ्या पोरांना चांगलं वळण दाखवलं, चांगलं शिक्षण दिलं. मी एक एवढं हाल वनवास काढली, कुठं उपाशी तापाशी राहिली, पोरांना दिलं. उसणं पासणं काढून ठेवले, शिक्षण करते पोरं बाळ.
त्यांचं भविष्य सुधारावं.
त्यांचं भविष्य आता आता परमेश्वरच्या हातामध्ये आहे. एक छत नाही, एक घर नाही, तेवढी माझी विनंती आहे सरकारला की मला एक घर हवे. माझ्याकडं सगळं डॉक्युमेंट आहे, राशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, पोरांचे पण डॉक्युमेंट आहे. एवढी विनंती आहे सरकारला.
तर या होत्या सुनीताबाई. त्यांनी आपली जी परिस्थिती आहे, हालाकीची परिस्थिती, त्यातून हळूहळू मार्ग काढत आपल्या मुलांना शिकवलेलं आहे. एक शिक्षण जो आहे तो नर्सिंगमध्ये घेते, एक बारावीत आहे, तर कोणी जे आहे पुढील शिक्षणाची वाटचाल करतोय. मात्र अशातच आपल्या मुलांचं भविष्य हे चांगल्या घरी जे आहे ते जावं किंवा चांगल्या घरी आम्ही जावं अशी त्यांची मागणी या संपूर्ण जे आहे व्हिडिओच्या माध्यमातून किंवा जेव्हा आपण त्यांच्याशी बातचीत केली या वेळेस दिसून येते. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.